श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, का कोणास ठाऊक, पण काही लोक फक्त एक वाक्य बोलतात आणि समोर सगळे जग शांत होऊन त्यांचं ऐकायला लागते. आणि काही लोक दिवसातून शंभर वेळा बडबड करतात, पण कोणी त्यांचे ऐकत नाही. तुमच्या बाबतीत कधी असं होतंय का? तुम्ही खूप मेहनत करता, खूप चांगले वागता, सर्वांसाठी काही करण्याचा प्रयत्न करता, पण तरी लोक तुमचा आदर करत नाही, तुम्हाला गांभीर्याने घेत नाहीत. मला आठवतं, माझ्या आयुष्यातही एक काळ असा होता जेव्हा मला सतत चुकल्यासारखं वाटायचं. मी लोकांना मदत करायचे, त्यांच्यासाठी वेळ द्यायचे, पण जेव्हा माझी वेळ यायची तेव्हा लोक मला महत्त्व द्यायचे नाहीत. मनापासून वाटायचं की माझ्यात नक्की काय कमी आहे. पण एक दिवस मला एक गोष्ट समजली, रिस्पेक्ट मिळवायचं असेल तर फक्त चांगलं वागणं पुरेपूर नाही, त्यासाठी एक विशिष्ट शहाणपणा लागतं. ते शहाणपणा म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाची आणि वेळेची किंमत ओळखणं. हे पंधरा मी नियम मी तुम्हाला आज सांगणार आहेत, ते मी स्वतः अनुभवले आहेत आणि त्यांनी माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवला आहे. हे नियम तुम्हाला लोकांना तुमचा आदर करण्यासाठी भाग पाडतील. लक्षात ठेवा, आदर मिळत नाही, तो कमावा लागतो आणि तो कमवण्यासाठी कोणतीही भीक नाही मागायची, तर आत्मसन्मानाचे नियम पाळायचे. चला तर मग आपल्या आयुष्यातला हरवलेला रिस्पेक्ट परत मिळवण्यासाठी आजपासून एक नवीन सुरुवात करूया. आणि या प्रवासातला आपला पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, स्वतःचा सन्मान करा. अमेरिकन नेता एलेन रुझवेल्ट म्हणतात, तुमच्या परवानगीशिवाय कोणीही तुमचं मन दुखवू शकत नाही, तुम्हाला कमीपणाची जाणीव करून देऊ शकत नाही. याचा स्पष्ट अर्थ आहे, तुमची किंमत किती आहे, तुम्हाला किती सन्मान मिळवायचा आहे हे तुम्ही ठरवायचं काम दुसऱ्याचं नाही, ते फक्त तुमचं आहे. तुम्ही स्वतःला जितका मान द्याल तितकाच मान तुम्हाला जगाकडून मिळेल. समोर कोणीही असो, तुम्ही स्वतःला कधीच कमी समजू नका. स्वतःशी सन्मानाने वागा, कारण स्वतःचा आदर करणं हेच पहिली पायरी आहे इतरांकडून आदर मिळवण्याची. आणि आपला दुसरा नियम तो म्हणजे घेण्यासाठी द्यायला शिका. आदर हा आरशासारखा असतो. तुम्ही जितकं दुसऱ्यांना दाखवाल तेवढी जास्त प्रतिबिंब तुमच्यावर पडेल. आदर कमवायचा असेल तर का आधी लोकांना तो द्यावा लागतो. जसा तुम्हाला रिस्पेक्ट हवा आहे तसा समोरच्यालाही हे हवा असतो. म्हणून जर समोरचा व्यक्ती तुमच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत असेल तर त्यांच्याशी सुद्धा आदराने वागा आणि जर कोणी तुम्हाला रिस्पेक्ट देत नसेल तर त्याच्याशी वाद घालू नका, पण त्याला तीव्र शब्दात सांगा की त्याच्या अशा वागण्याला तुम्ही अजिबात महत्त्व देत नाही. तुम्ही सरळ बोलून टाका, मी तुला आणि तुझ्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाही. पण सगळ्यात आधी तुम्ही स्वतःहून प्रत्येकाला रिस्पेक्ट द्या, मग तो लहान असो किंवा मोठं.
तिसरा नियम आहे, घाईघाईमध्ये प्रतिक्रिया देऊ नका. तुम्ही अशा माणसांचा आदर करता का जो काही विचार न करता बोलतो, ज्याला हेही समजत नाही की कधी काय बोलावं आणि नाही? आयुष्यात अनेक चढ उतार येतात. परिस्थिती कशीही असो, तुमच्या मनाची स्थिरता राखणं खूप महत्वाचं आहे. विचारपूर्वक दिलेला सल्ला कायम लक्षात राहतो, पण घाईत दिलेलं उत्तर लोक विसरून जातात. म्हणून वेळ द्या, विचार करा आणि मग बोला. चौथा नियम सांगतो, कोणी अपमान केल्यावर डोळ्यात बघा. तुम्ही किती यशस्वी असाल तरी काही लोक तुमचा अपमान करतील. काही लोकांना तुमचं यश बघवत नाही. तेव्हा कोणी तुमचा अपमान करतो तेव्हा तुमची नजर खाली जाऊ देऊ नका. घाबरू नका, चिडू नका. उलट त्या व्यक्तीकडे धैर्याने, स्वाभिमानाने आणि शांतपणे डोळ्यात बघा. त्यामुळे तुम्ही समोरच्याला संदेश देता की मी कमजोर नाही, मी तुझ्या अपमानाने रखवाला नाही. त्यामुळे तो अस्वस्थ होईल आणि स्वतःच गप्प बसेल. आणि या आत्मविश्वासाला खऱ्या जगात महत्त्व मिळवून देता देतो. पाचवा नियम, मागणी आणि पुरवठ्याचा नियम. आदर हा केवळ तुमच्या चांगुलपणावर आधारित नसतो. तो तुमचं स्थान, तुमचं मूल्य आणि समाजासाठी तुम्ही काय करता यावर आधारित असतो. जर तुमच्याकडे दुर्मिळ कौशल्य असेल, असे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक्सपर्ट किंवा सर्जन, तर तुमची किंमत किंवा आदर आपोआप वाढते, कारण मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे. म्हणून आदर मिळवायचा असेल तर अशा स्किल शिका ज्या दुर्मिळ आहेत. समाजासाठी उपयुक्त व्हा. स्वतःची एक ओळख निर्माण करा. सहावा नियम, बोलण्यामध्ये सहजता आणा. बोलताना अगदी थोडक्यात, शांत आणि ठाम पद्धतीने बोला. बोलण्याची गती फार झपाट्याने नको आणि फार शांतही नको. आवाज इतका मोठा नको की दुसऱ्याला त्रास होईल आणि इतकाही लहान नको की कोणी ऐकणारच नाही. बोलण्याआधी थोडं थांबा, विचार करा, शब्दांची निवड करा आणि जेव्हा बोलाल तेव्हा इतकं अर्थपूर्ण बोला की समोरच्या मनात एकच विचार यावा, किती छान सांगितलं. सातवा नियम सांगतो, तुम्ही किती हुशार आहात हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला लोकांकडून कौतुक हवंय का की बघा बघा की किती हुशार आहेत. जर हीच तुमची इच्छा असेल तर तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. स्वतःबद्दल सतत बोलणं किंवा मोठेपणाचं दर्शन करणं हा सन्मान मिळवण्याचा मार्ग नाही. लोक दोन प्रकारचे असतात, एक जे डोंगराच्या पायथ्याशी ओरडतात आणि दुसरे जे शिखरावर शांत उभे असतात. जे शिखरावर पोहोचलेले आहे ते जास्त लक्षात राहतात. तुम्ही काय आहात आणि तुम्ही काय करू शकता हे तुमच्या कृतीतून दिसायला हवे. आठवा नियम, तुमची देहबोली रुबाबदार बनवा. तुमची देहबोली तुमचा आत्मविश्वास दर्शविते. तुम्ही जितके अधिक झुकलेले, कमजोर आणि दीनदुबळे असाल, लोक सुद्धा तुम्हाला तशीच वागणूक देतील. एक चांगली देहबोली तुमच्या रिस्पेक्टला वाढवते, म्हणून ठाम उभे राहा. आत्मविश्वासपूर्ण शरीर शारीरिक भाषा ठेवा. नववा नियम, कपड्यांचे मानसशास्त्र. कपडे माणसाला रिस्पेक्ट मिळवून देण्यासाठी मोठी भूमिका बजावतात. तुमचं बाह्य रूप, कपड्यांची निवड, रंग, स्वतः स्वच्छता आणि फिटिंग हे सगळं तुमचं अंतर्मन आणि लोकांशी असलेले तुमचं नातं दर्शविते. फाटके मळलेले कपडे वातावरणावर वापरणारा माणूस चांगला जरी असला तरी लोक नकळत त्याला कमी रिस्पेक्ट करतात. कपडा किती महाग आहे यापेक्षा तो तुमच्यावर किती नीट बसतो का आणि तुमच्या व्यक्तिमत्वाला खुलवतो का हे महत्वाचं आहे. दहावा नियम, स्वतःवर हसायला शिका. आयुष्यात थोडी सहजता घेऊन या. प्रत्येक गोष्ट फारच गंभीरपणे घेऊ नका. जो व्यक्ती नेहमी गंभीर असतो, कधीही जोक करत नाही आणि प्रत्येक लहान गोष्टींवरून नाखुश होतो, लोक त्याची इज्जत करत नाही. जर कोणी तुमच्यावर छोटासा जोक केला तर शांत राहा. हे दाखवते की तुमच्याकडे स्वतःवर हसायचा आणि हलक्या मनाने गोष्टी घेण्याचा चांगला सेन्स आहे. अकरावा नियम, तुमची कमजोरी, तुमचे दोष दुसऱ्यांना सांगू नका. एक वेळेस ठीक आहे, तुम्ही स्वतःच्या कमजोरीवर थोडं हसणे, पण तेच लोक पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीवरून तुमच्यावर हसत राहिले तर, कोणती गोष्ट मर्यादेबाहेर गेली तर ती घातक ठरते. म्हणून स्वतःचे दोष, कमजो कमकुवत बाजू कधीच उघड करू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, पण स्वतःला छोटं दाखवू नका. बारावा नियम, नेहमी रहस्यमय आयुष्य जगा. कोणालाही माहिती होऊ देऊ नका की तुम्ही काल काय करत होते, आता काय करणार आहात आणि उद्या काय करणार आहात. सगळ्यांसमोर स्वतःचे पुस्तक उघडे करून बसू नका. तुमचे विषयी जितकं कमी लोकांना कळेल तितकं ते तुमच्या विषयी जाणून घेण्यासाठी उत्सुक राहतील आणि त्यात उत्सुकतेने तुमचं एक वेगळी महत्त्व निर्माण होईल. तेरावा नियम, कोणते कोणाचीही निंदा करू नका. एखाद्याच्या मागे त्याची निंदा करणे, गॉसिप करणे ही एक अत्यंत वाईट गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या जवळ तिसऱ्या व्यक्तीची निंदा करत असता तेव्हा ते असा विचार करतात की आज हा माणूस दुसऱ्याची गोष्ट आप माझ्याकडे सांगतो, जर उद्या हा माझ्या गोष्टी दुसऱ्याला शंभर टक्के सांगणार. अशा प्रकारे तुम्ही स्वतःची विश्वासार्हता कमी करत आहात आणि त्यामुळे तुमची प्रतिष्ठा घसरते. चौदावा नियम, चूक असेल तर तिचा मोठ्या मनाने स्वीकार करा. लक्षात घ्या, तुम्ही माणूसच आहात, देव नाही. तुमच्याकडूनही चुका होतात.
पण असं वागणं की तुम्ही कधीच चूक करत नाही हे अयोग्य आहे. जेव्हा तुम्ही चुकता तेव्हा आपल्या चुका स्वीकार करा. लोक तुम्हाला आपसूक आदर देतील, तुम्हाला प्रामाणिक समजतील. चूक स्वीकारणारा माणूस जास्त ताकदवान असतो. आणि शेवटी पंधरावा नियम, नम्र बना. चांगलेपणाचा आव आणू नका. विनम्र माणूस दुसऱ्यांशी चांगला वागतो कारण तो आतून चांगला असतो. पण चांगुलपणाचा आव आणणारा माणूस स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्यांशी चांगला वागतो. हाच फरक लोक ओळखतात. कधी कधी जास्त चांगलं वागणं सुद्धा तुमच्या अंगलट येतं. लोक तुमचा भला भला माणूस सोडून तुमचाच गैरफायदा घेऊ लागतात. म्हणून नेहमी नम्र राहा, पण स्वतःच्या मर्यादा आणि सन्मान जपा. मित्रांनो, हे होते पंधरा जबरदस्त नियम जे तुम्हाला हरवलेले रिस्पेक्ट मिळवून देतील आणि लोकांमध्ये तुमची किंमत वाढवतील. या नियमांना तुम्ही.